अंबरनाथ विधानसभेसाठी सुमेध भवार यांनी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता भवार यांनी मोजक्याच कार्यकर्त्यांसोबत उमेदवारी अर्ज भरलाय. सुमेध भवार हे काँग्रेसमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र ही जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेल्याने महाविकास आघाडीकडून राजेश वानखेडे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे सुमेध भवार यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार असून काही झालं तरी उमेदवारी अर्ज मागे घेणार नसल्याचे भवार यांनी सांगितले आहे.
खूप मोठे आहेत, जवळपास 15 वर्षापासून ते मुद्दे अजून मुद्दे चालू आहेत. म्हणजे मेडिकल हॉस्पिटल असू द्या किंवा डम्पिंगचा प्रश्न असू द्या किंवा जे अंबरनाथ ईस्टच्या समोर ते निसर्ग ग्रीन आहे, त्याच्या पुढे जी MIDC आहे, त्याच्यामुळे केमिकल झोनमुळे भरपूर पॉल्युशन होतो. परत आता जवळपास 15 वर्ष झाले, पण एक पण एज्युकेशन कॉलेज, डिग्री कॉलेज इथे नाही आहे, इंजिनिअरिंग कॉलेज पण नाही आहे. दोन्ही आपले विद्यमान आमदार खासदार डॉक्टर आहेत, पण एकही मोठं हॉस्पिटल नाही आहे. ओके, तर हे असे अनेक मुद्दे आहेत आणि जवळपास हा वॉर्ड रिझर्वेशन वॉर्ड आहे. मी लास्ट टाइम पण सांगितलं होतं, बाबासाहेबांनी खूप मेहनत केली, खूप फाईट केलेली आहे पुण्या पॅक्टमध्ये आणि त्या पुण्या पॅक्टसाठी त्यांनी रिझर्वेशन वॉर्ड म्हणजे आपला जो रिप्रेझेंटेटिव्ह असेल अंबरनाथचा, तो रिप्रेझेंट केला पाहिजे असेंब्लीमध्ये की नक्की काय इश्यू आहे. कारण रिझर्वेशन का दिलं जातं? कारण सोशल आणि इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट झालं पाहिजे. आर्टिकल 330 आणि आर्टिकल 332मध्ये बऱ्यापैकी बाबासाहेबांनी खूप चांगल्या प्रकारे मांडले की रिझर्वेशन का दिलं पाहिजे. मग आपला रिप्रेझेंटेटिव्ह जो असेल तो चांगला शिकलेला असेल आणि इथून जे जेवढी बॅकवर्ड कम्युनिटी आहे त्याला रिप्रेझेंट केलं पाहिजे. पण 15 वर्षापासून इथे काही रिहॅबिलिटेशन झालं नाही. इथे जर मॅक्झिमम पॉप्युलेशन आहे, जवळपास 75% पॉप्युलेशन हा स्लम एरियामध्ये राहतो. आंबेडकर नगर बोला किंवा भेंडीपाडा बोला किंवा फुले नगर बोला, आणखी स्वामीनगर बाजूचंच, जवळपास मेजॉरिटी ऑफ पॉप्युलेशन जे SC ST कास्टला बिलॉंग करतात ते तिकडे राहतात. हे कुठं काय काय झालेलं आहे, काय रिहॅबिलिटेशन झालेलं आहे? न त्यांना घरं मिळाले ना नाही, ते तिथंच आहे. काही झालेलं नाही 15 वर्षामध्ये.